तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गोष्ट ही तुम्ही कुठेच ऐकलेली नसेल. तर मित्रांनो, ही गोष्ट शांत चित्तेने ऐकून घ्यावी. आणि मित्रांनो, तुम्ही तुम्हाला जर गोष्ट आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे की तुम्हाला गोष्ट आवडली का नाही. तर मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे हत्ती आणि उंदीर. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे. एक गाव होते. भूकंपानंतर उद्ध्वस्त झाल्यानंतर तेथील लोकांनी ते गाव सोडून दिले होते. मात्र गावात राहणाऱ्या उंदरांनी तेथेच राहून घर बनवण्याचा निर्णय घेतला. या गावाच्या सीमेवर एक तलाव होता. तिथे हत्तींचा कळप नियमितपणे आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी येत असे. या तलावाच्या वाटेवर गाव असल्याने तेथे फिर फिरताना हत्तींना उंदरांना हत्तींना उंदरांना तुडवले तुडवले म्हणून उंदरांच्या राजाने हत्तींना भेटण्याचा निर्णय घेतला. तो त्यांना म्हणाला, हे हत्तींनो, तुम्ही गावातून जात असताना अनेक उंदरांनी उंदरे उंदरांना तुडवले. तुम्ही कृपया करून तुमचा मार्ग बदलण्याचा विचार केल्यास आम्ही खूप आभारी राहू. जेव्हा तुमची गरज असेल तेव्हा आम्ही लक्ष ठेवू आणि उपकार फेडू. हत्ती ह हत्ती राजा हसला. आम्ही महाकाय हत्ती आहोत आणि तुम्ही उंदीर. तुम्ही उपकाराची परतफेड कशी करू शकता? तरीही आम्ही तुमच्या विनंतीचा आदर करतो आणि आमचा मार्ग बदलतो. काही दिवसानंतर शिकाऱ्यांनी लावलेल्या जाळ्यामध्ये हत्ती अडकले. त्यांची सुटण्या सुटण्यासाठी खूप धडपड केली, पण व्यर्थ. हत्तीच्या हत्तीच्या राजाने उंदरांच्या राजाने दिलेले वचन आठवले म्हणून त्याने उंदरांच्या राजाला मदत मागितली. काही वेळा वेळातच सर्व उंदीर उंदीर आले आणि त्यांनी जाळे कुरतडायला सुरुवात केली आणि हत्तींना सोडवले. हत्तींचा राजा उंदराचे आभार मानू शकला नाही. मित्रांनो, आजची गोष्ट संपली. तर या गोष्टीतून खूप सारं शिकण्यासारखं आहे आणि बोध असा आहे की संकटात मदतीला धावून येणारा खरा मित्र असतो. लोकांशी नेहमी दयाळू राहा दयाळू राहा आणि त्यांच्या मदती मदतीबद्दल कृतज्ञ राहा. तर अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि खाली असेल ते बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे दाबा म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.